नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रथसप्तमी माघ महिन्यातील शुक्ल पक्षामधील सप्तमी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते, तसेच सूर्याला पाणी अर्पण करून दान देखील केले जाते. रथसप्तमी कधी आहे, पूजा करण्याची पद्धत आणि वेळ जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये सूर्याची पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा दिवस पवित्र मानला जातो. रविवार हा सूर्याचा दिवस मानला जातो. या दिवशी सूर्यदेवासाठी विशेष प्रार्थना केली जाते. एकोणीस जानेवारीपासून माघ महिन्याची सुरुवात झालेली आहे. सूर्यदेवाच्या पूजेसाठी हा महिना खूप खास मानला जातो. या महिन्यात रथसप्तमी येते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. यावेळी रथसप्तमी पंचवीस जानेवारी रोजी रविवारी आलेली आहे. या दिवशी भगवान सूर्याला जल अर्पण करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा आणि दान केल्याने आरोग्य आणि यश मिळते. रथसप्तमीचा दिवस हा मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस असतो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, कुंकू, तांदूळ, लाल फुले आणि नंतर सूर्यदेवाचे मंत्र जप करत पाणी अर्पण करा. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करा. सूर्य चालीसा पठण करा. पूजा पूर्ण झाल्यानंतर गरिबांना दान करा. आपला सुख सौभाग्याचा संक्रांतीचा सण हा आपण रथसप्तमीपर्यंत साजरा करत असतो. रथसप्तमी म्हणजे साक्षात तेजाची पूजा करण्याची थोर परंपरा आहे. या दिवशी तुम्हाला रांगोळीने सूर्यनारायणाची प्रतिमा काढावी. आपण जसं पौष महिन्यात सूर्यदेवांची सेवा पूजा करतो तशाच पद्धतीने रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा तुमच्या अंगणात जागा असेल किंवा तुळशी वृंदावनाजवळ जागा असेल तर रांगोळीने छान असा सूर्यनारायणाची प्रतिमा काढा. हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहून पूजा करायची आहे. दिवा लावायचा आहे. सूर्यनारायणाला अर्घ द्या आणि नमस्कार करा. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीची पूजा म्हणजेच सूर्यनारायणाची पूजा करू शकता. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन करणे, तसं तर रोजच आपण सूर्यनारायणाला आंघोळीनंतर अर्घ द्यावे, पूजन करावे, नमस्कार करावा असे घरातील प्रत्येक व्यक्तीने करावे. मग तुम्ही नोकरीला जात असाल, मुलं शिक्षणाला, घरातील महिला किंवा महिला ऑफिसला जात असल्या सर्वांनी सूर्यदेवाला अर्घ द्यावे. असे केल्याने आपल्याला प्रचंड प्रमाणात पुण्यफळ मिळतं आणि आपल्या प्रत्येक कामात आपण यशस्वी होतो. जे काही अंधार असतात आपल्या आयुष्यात ते दूर होतात आणि यशाचा आपल्या आयुष्यात प्रकाश येत असतो. प्रत्येक कामात आपल्याला यश मिळतं. म्हणून रोज आयुष्यभर आपण आपल्या सूर्यनारायणाची सेवा आवर्जून करावी. तर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सूर्याचे पूजन, अर्चन, दान, अर्घ्य, गंगा स्नान या दिवसात तरी अवश्य केले जाते. आणि म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी सुद्धा लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर तीळ टाकायचे आहे. त्याचबरोबर गंगाला गंगाजलाचे दोन थेंब आंघोळीच्या पाण्यात अवश्य टाकावेत.
कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असते आणि म्हणून लहान लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तींपर्यंत चिमूटभर पांढरे तीळ आणि थोडंसं गंगाजल अवश्य पाण्यात टाका आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केलेल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळेल. त्यानंतर सूर्यनारायणाला प्रत्येकाने अर्घ द्यायचा आहे. अर्घ दिलेलं पाणी कधीच ओलांडू नये. सूर्याला अर्घ द्या किंवा चंद्राला अर्घ देतो ते पाणी कधीच ओलांडून जाऊ नये. म्हणून एखाद्या कुंडीत ते पाणी पडेल अशा पद्धतीने आपल्याला सूर्यनारायणाला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ दिल्याने तुमच्या मुलांचे भाग्य तेजस्वी होईल. म्हणून सर्वांनी रथसप्तमीच्या दिवशी आंघोळीनंतर सूर्यनारायणांचे पूजन अवश्य करा आणि मग आपल्या दिवसाची कामाची सुरुवात करायची आहे. सूर्य हा सर्व प्राणीमात्रांचा प्राणदाता आहे. त्यांच्यामुळे अन्नधान्य पिकते, वृक्षवेली वाढतात, सूक्ष्म जीवाणूंचा नाश होतो, घाणीचा कोंदटपणा, वास यांचा नाश होतो. आपल्याला सर्वांना आरोग्य लाभते. म्हणून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी ते नवरात्र असे साजरे करतात. सूर्य हा प्रकाश, ज्ञान, तेज, उष्णता, सातत्य, परोपकार, सामर्थ्य यांचे प्रतीक आहे. आपल्या जीवनातील अज्ञान, अंधार तो नाहीसा करतो. त्यांची कृपा, सातत्य, परोपकाराचा आदर्श आत्मसात करावा. प्रत्येकाने हेच उद्दिष्ट रोज सर्वांनी डोळ्यासमोर ठेवावं आणि रोजची सुरुवात सूर्यनारायणाच्या दर्शनाने आणि अर्घ देऊन करा. यामुळे प्रत्येक कामात मुलांना शिक्षण असेल किंवा तुम्ही नोकरी करताय, प्रत्येकाला प्रत्येकाच्या कामात अगदी भरभरून यश मिळायला लागेल. रथसप्तमीला सर्वांनी आंघोळीनंतर सूर्यनारायणाचे दर्शन घेतल्यानंतर देवघरात देवांची छान अशी पूजा करायची आहे. रथसप्तमीपर्यंत माता अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण करायची आहे. महिलांनो, मंगळवार, शुक्रवार रथसप्तमीपर्यंत हे दोन वार तर येणारच आहेत, म्हणजे रविवार रथसप्तमीला आलेले आहे पंचवीस जानेवारीला. मग आपण शुक्रवारी, मंगळवारी जरी अन्नपूर्णे अन्नपूर्णा मातेला तुम्ही एक वस्तू अर्पण केली ना तर लक्ष्मी अखंड तुमच्या घरात नांदणार आहे. बघा, तेवीस जानेवारीला शुक्रवार आलेला आहे, म्हणजे आज शुक्रवार आहे. या दिवसामध्ये किंवा तुम्ही पंचवीस जानेवारीला रथसप्तमीला जरी माता अन्नपूर्णेला एक वस्तू अर्पण केली ना तर तुम्हाला एक वस्तू म्हणजे तुम्हाला धणे अर्पण करायचे आहे. माता अन्नपूर्णेची आपल्या देवघरात सर्व देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. एक तामण घ्या किंवा ताट घ्या, माता अन्नपूर्णेची मूर्ती तुम्हाला अभिषेक करून घ्यायची आहे. गव्हाच्या किंवा तांदळाच्या राशीवर ती मूर्ती ठेवायची आहे आणि देवीला खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. मग तुम्ही गहू, तांदूळ किंवा पाच किंवा सात धान्य एकत्र अर्पण केलं ना तरीही चालेल. पण धान्य अर्पण करताना आपण जसं देवी लक्ष्मीला किंवा आपल्या कुलदेवीला कुंकुमार्चन करतो तसं धान्यमार्चन करायचं आहे. देवीच्या खांद्यापर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. देवीची मूर्ती खांद्यापर्यंत झाकली जाईल तोपर्यंत धान्य अर्पण करायचं आहे. प्रत्येक महिलेने जरूर करायचं आहे.
प्रत्येक देवघरात अन्नपूर्णा माता ही असतेच. आता समजा तुमच्या देवघरात अन्नपूर्णा माता नसेल, मग काय करायचं? तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर धने घ्या किंवा तांदूळ घ्या किंवा तुम्ही गहू घ्या किंवा सप्तधान्य पंचधान्य एकत्र घेतलं तुम्ही तरीही चालेल. ती वाटी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे. त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवा, हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे. ओम अन्नपूर्णाय नमः, ओम अन्नपूर्णाय नमः असं किमान एकवीस वेळा किंवा एक माळ जप करायचा आहे. तुम्हाला दिवसभर ते अन्नधान्य तिथेच राहून द्यायचं आहे, देवघरात ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ते धान्य तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचं आहे. वर्षभर तुमच्या घरात कशालाच कसलीच कमी राहणार नाही. वर्षभर काय, आयुष्यभर तुमच्या घरात कसलीच कमी राहणार नाही. ही सेवा केल्याने अन्नपूर्णा मातेची कृपा कायम अखंड मिळत राहते. तिच्या स्वयंपाकघरात कधीच कशाला कमी राहत नाही. घरात दारात गोकुळ होतं, घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. तुमच्या मुलाबाळांना कधीच कशाचीच कमी पडत नाही. मग अन्नधान्य असेल, पैसा असेल, प्रगती असेल, यश असेल, कधीच आणि कशालाच कमी पडत नाही. त्या घरात प्रत्येक स्वप्न पूर्ण होतात. म्हणून अन्नपूर्णा मातेची ही सेवा जरूर करा. ज्या महिलांच्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ना, त्यांची छान असं तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी रथसप्तमीला आवर्जून माता अन्नपूर्णेची मूर्तीला अभिषेक करायचा आहे. सर्व देवांना अभिषेक करा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करा. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर अभिषेक करा. लक्ष्मी मातेला सुद्धा कुंकुमार्चन करा आणि माता अन्नपूर्णेला सुद्धा धान्य अर्चन करायचं आहे. मग तुम्ही धने अर्पण करा किंवा पाच धान्य अर्पण केलं, तुम्ही गव्हाचं अर्चन केलं, तांदळाचे अर्चन केलं ना चालेल. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही तुमच्या डब्यात टाकायचे आहे. रथसप्तमीपर्यंत महिलेने शुक्रवारी किंवा रथसप्तमीला माता अन्नपूर्णेला एक वस्तू जी सांगितलेली आहे त्यातील कुठलीही धान्य जरूर अर्पण करा. माता लक्ष्मीला सुद्धा कुंकुमार्चन करा. आपल्या कुलदेवीचा टाक असेल कुंकू अर्चन करा. खूप सोन्यासारखे दिवस येतील. त्याचबरोबर आता रथसप्तमीला आपण सर्वच महिला आपल्या स्वयंपाकघरात गॅस ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेत असतो. गॅस शेगडीची छान अशी पूजा करत असतो. हळदी कुंकवाने स्वस्ती काढायचा आहे. या गोष्टी रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहेत. गॅस ओटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गॅसची गॅस शेगडीची पूजा करायची आहे. हळदी कुंकू फुलं वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. थोडा वेळ तुपाचा तेलाचा दिवा लावा शेगडीजवळ आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे. आपला जो काही करा असतो तो मातीचा करा, त्यात जरी थोडं दूध घेतलं तर त्यात साखर टाका आणि ते दूध तुम्हाला उतू घालायचं आहे. सकाळीच ही सेवा करायची आहे. थोडं का होईना रथसप्तमीच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरात गॅसवर आपल्या चुलीवर थोडं का होईना दूध जरूर उतू घालवायचं आहे. दुधात चिमूटभर साखर टाकायची आहे आणि माता अन्नपूर्णेचं स्मरण करा आणि छान असं दूध उतू घालवायचं आहे. त्यात थोडेसे तांदूळ जरी टाकले ना दूध उतू घालताना रथसप्तमीला चिमूटभर साखर आणि थोडेसे तांदूळ टाका. दूध उतू गेल्यानंतर तुम्ही तो तुम्ही प्रसाद म्हणून जरी घेतला सर्वांनी तरीही चालेल. आता सम समजा रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध उतू गेलं तर काय होईल ते बघा. दूध उतू जाणे म्हणजे आपण जेव्हा नवीन गृहप्रवेश करतो त्या वास्तूत शुभता यावी, घर गोकुळ राहावं, दूध किंवा तूप कधीच आपल्या घरात कमी पडू नये, दुधा तुपाची कधीच कमी पडू नये, आपल्या घरात लक्ष्मी घरात स्थिर वास्तव्यास राहावी म्हणून आपण नवीन गृहप्रवेश करतो त्या दिवशी दूध उतू घालवत असतो. काही वेळा बघा अचानक गॅस ओटा, चूल वगैरे, चूल मोठी असेल तर लक्षच नाही, अशा वेळी दूध उतू जाते. पण तुम्ही गॅसवर दूध ठेवलं आहे, गॅसही बारीक आहे, तुमच्या मणिध्यानी सुद्धा नाही, तरी तुमच्या स्वयंपाकघरात जर दूध उतू जात असेल तर अतिशय शुभ संकेत आहेत. बघा, मुद्दामहून दूध उतू घालणं हे वेगळं, पण अचानक तुमच्या स्वयंपाकघरात रथसप्तमीच्या आधी दूध उतू जात असेल तर घरात दुःखाचे दिवस संपून सुखाची चाहूल लागलेली आहे, श्रीमंती लाभणार आहे, तुमचं घर गोकुळ होणार आहे. काही वेळा बघा लग्नाला बरेच वर्ष होऊन गेली तरी मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी तर हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे, अतिशय शुभ संकेत. लवकरात लवकरच तुमचं घर गोकुळ होणार आहे, खूप मोठा शुभ संकेत असतो. अचानक तुमचं थोडंसं दूध उतू गेलं तर ते अतिशय शुभ संकेत, तुमचे दुःखाचे दिवस संपलेले आहेत, अडचणी संपणार आहेत आणि तुमच्या घरात माता अन्नपूर्णेसह माता लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे, सुखाचीही चाहूल आहे. त्याचबरोबर हातातून दूध सांडणे, पडणे, दुधाचा अपमान करणे या गोष्टी घरात चुकून सुद्धा करू नये. कधीतरी झाली एखादी चूक तर ठीक आहे, पण मुलांना बघा आपण रोज दूध पिण्यास देतो, दूध वगैरे दिले तर दूध पिल्यावर कपात थोडं का होईना मुलं दूध उरवतात. दुधाचा एक थेंब मोलाचा आहे. घराच्या सुख समृद्धीसाठी दूध कधीच फेकून देऊ नका. मुलांना सुद्धा सांगून ठेवायचं, जेवढं मूल दूध पितात ना आपण तेवढंच घ्यायचं आहे. मुलं फेकत आहेत, टाकून देत आहेत, हे अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. आपल्या घरातल्या दुधाचा एक थेंब सुद्धा आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी खूप मोलाचा आहे. जेवढे लागेल ना तेवढेच दूध घ्या, तेवढेच मुलांना द्या. बघा, आपल्याकडे दुधाची पिशवी येत असेल तर दूध पातेल्यात काढल्यावर सुद्धा पिशवीत दोन चार थेंब का होईना दूध असतंच. मग काय करायचं तर ते दोन चमचे दूध त्या पिशवीत असेल तर पिशवीमध्ये थोडंसं दोन चमचे पाणी टाका आणि पिशवी पिशवीतलं दूध काढून घ्या. पिशवी चांगली ढवळून घ्या आणि त्यातलं दूध काढून घ्यायचे आहे. तशीच पिशवी टाकून देऊ नका. दूध, तूप आपल्या घरातील माता अन्नपूर्णा आहे, माता लक्ष्मी आहे. ज्या घरात या वस्तूंचा, या गोष्टींचा मान ठेवला जातो तिथेच अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून दूध असेल, तूप असेल, आपल्या घरातील या गोष्टींचा कायम मान ठेवा. माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा सुद्धा आपल्या घराचा, आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचा मान ठेवते आणि कायम आपल्यावर प्रसन्न राहते. म्हणून तुमच्याकडे जर दुधाचे पॅकेट वगैरे येत असेल तर काळजीपूर्वक दूध काढल्यानंतर पातेल्यात जेव्हा दूध काढाल, थोडं का होईना चमचाभर त्या पॅकेटमध्ये पाणी टाका आणि ढवळून घ्या आणि त्यातील जेवढं दूध असेल ना ते काढून घ्यायचं आहे. तशीच पिशवी फेकून देऊ नका. आपल्या घरातील दुधाचा थेंब सुद्धा आपल्याला सुख सौभाग्यासाठी खूप मोलाचा असतो. मुलं सुद्धा आपल्याकडून याच गोष्टी शिकत असतात. म्हणून रथसप्तमीपर्यंत तुमच्या स्वयंपाकघरात जर अचानक दूध उतू गेलं तर खूप शुभ संकेत आहेत. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालेली आहे आणि मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुमच्या घरात किती वेळा दूध उतू गेले व दूध उतू गेलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.